मोठं शक्ती प्रदर्शन केल के लिखित केले नाही शक्ती प्रदर्शन असं काही केलेलं नाही आहे कारण असताना काही लोकांनी हवा केली होती की मी एकटा पडलोय माझ्याबरोबर कोणी नाही आणि त्यामुळं मोठ्या संख्येनं खेड्यापाड्यातून लोक आलेले होते त्यांनी मला एवढंच सांगितलं की बाबा लढतो एकटा नाहीस आम्ही सगळे तुझ्या मागं आहोत आणि अत्यंत साधेपणानं बैलगाडीतून येऊन मी अर्ज भरलेला आहे अर्ज भरताना माझ्याबरोबर एक विद्यार्थिनी अत्यंत घरी गरीब घराण्यातली घराण्यात एमआयडी सीत काम करणारा कामगार एक शेतमजूर आणि माझ्या चळवळीतले एक सहकारी अशा चौघांबरोबर घेऊन मी अर्ज भरलेला आहे विरोधकांनी देखील मोठं शक्ती प्रदर्शन आज केलेलं आणि विजयाची खात्री जी आहे ती आता या शक्ती प्रदर्शनातूनच सर्वांना दिका कळाली असलं असं देखील म्हणलं सात मे फार लांब नाही आहे चार जून लांब नाही आहे जनतेच्या मनात काय आहे सामान्यांच्या मनात काय आहे ते त्यावेळी कळेलच प्रकाशवाडे असतील यड्रावकर असतील यांच्या रात्रभर भेटी घेऊन पहाटे सहा वाजता गेले काल पहाटे सहा वाजता काय एवढं हातगणगिलेमध्ये जोडण्याला होते एवढी धडपड त्याने जर का नोव्हेंबरमध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्यांच्या हमीनंतर आम्ही आंदोलन मागे घेतलं होतं आमचे शंभर रुपये देण्यासंदर्भात कारवाई केली असती शासनाकडे प्रस्ताव गेले तर कदाचित मला त्यांच्या उमेदवाराच्या विरोधात लढण्याची हिंमत झाली नसते जाहीरनाम्यात महागाई प्रचंड वाढलेली आहे बेरोजगारीचा जे प्रमाण आहे ते पंच्याहत्तर वर्षामध्ये सर्वाधिक आहे त्याचबरोबर शाळाबाह्य विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढते आहे हे काय फार चांगलं लक्षण नाही आहे एकूणच देशाचं आर्थिक आणि सामाजिक आरोग्य बिघडल्याची लक्ष आहे मणिपूरसारख्या घटना घडत असतानासुद्धा देशामध्ये त्याच्याबद्दल प्रतिक्रिया उ उमटत नाहीत एक प्रकारचा कोडगेपणा लोकांच्यामध्ये वाढलेला आहे आणि हे भयावह आहे त्याचा एकतर मग लोकांनी शरणागती पत्करलेली आहे किंवा त्यांच्या मनामध्ये काहीतरी खदखद आहे आणि ही वादळापूर्वची शांतता आहे असा याचा अर्थ काढावा लागेल त्यांचा आत्मसन्मान स्वाभिमान बहुतेक मुंबईहून घेऊन आले असावेत असा मला अंदाज आहे खर तर सदाभाऊच म्हणतात की काही लोकांना हो निवडणुका आल्या की बैलगाडी आठवतात भामट्या लोकांच्या प्रतिक्रियेवर हो, काय मी प्रतिक्रिया देत नाही खरंतर हातकणंग ही निवडणूक बहुरंगी होईल असं वाटलं होतं मात्र तसं होता महाविकास आघाडी आपण आणि माघार घेतली काय कारण असू शकते असं वाटतं आपल्याला याच्यावर प्रकाश आता प्रकाश आवाडीच टाकतील असं मला वाटतं नेमकं काय त्यांचं झालं काय मुख्यमंत्र्यांचं त्यांचं बोलणं झालं माहीत नाही मला ते कोरे साहेबांच्यावर बोलले अजून कोणाकोणावर बोलले काहीतरी चर्चा झाली असेल मग त्यांचं ठरलं असेल काहीतरी